सौ रुपये, पचास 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 पचास.
काही आमचे नवीन मित्र भेटले आम्हाला. माझा पोरगा हरवलेला जत्रेमध्ये तो भेटलाय.
अरे
अरे कुठं होता तू एवढे दिवस? आ, कुठं होता?
ये पॅन पण मैं पॅन.
मेरे बाया गाना, मेरे देवी गाना, मेरे बाया गाना, मेरे देवी गाना, उसी ने रख लो ना हमरा, उसी ने रख लो ना. रडंग, रडंग. आता हे गाणं बोल, हे गाणं बोल कोणतं तरी.
ये कौन से देश का है?
हे गाणं बोल ना.
वो हमारा आइटम लोग पहनेंगे ना.
गर्लफ्रेंड को मांगता है. काय कोणता अच्छा लगेगा दिखाओ.
सब. हाँ, वो वो मेरी इतनी मेरी आइटम है ना,
कसं वाटतंय? अरे वाटतंय का? अरे ये ये- ये एक काम करे, ये पेन के दिखाओ.
मेरी आइटम मेरी इतनी ये कौन सा?
चला घेऊन.
काय हे काय करतोय? ठेव तिथं.
सापेरा
आला साप घाबरला.
पाच वर्ष आले, लगीन जमत नाही.
लग्न करून देऊ.
माझं भविष्य बघतात ना.
तो राशीवर आहे ते सांगणार आपल्याला.
असा नाही ना, मग लगीन जमत आहे सांगा ना, काय जमत नाही?
रास काय नाही जमत राशीला काय ते सांगल. रास काय आहे?
राशीला काय माहिती, पण जमत नाही. गावात पण लय चौकशा केल्या, नाव खराब. तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे महाशिवरात्री आणि आम्ही दरवर्षी ambernath ला जातो, की जत्रा भरते. तर आपली सगळी पोरं आता आणि आता वाजलं ते अकरा वाजलं ते, नंतर खूप ऊन होईल त्यामुळे लवकर चाललोय. तर जाम मजा येणार. पुन्हा ब्लॉग बघा, नवीन असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा, विसरू नका. तर चला मित्रांनो, आता काही ambernath मध्ये भेटतो तुम्हाला. तर चला, हर हर चला गाईज, चला गाईज, आता पोहोचलो आम्ही ambernath ला. तर आता गाड्या लावल्या तिकडे पार्किंगला ना, फुल जत्रा भरली इथं, जसा काय मसा भरले असं वाटतं इथं. गेला गेला गेला, आलो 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 आलो. बोलताय भाई, किती खेलने का? हा, ये लाईन है क्या?
अरे ये बिस्किट बिस्किट के साथ चाय फ्री है क्या?
असा नको असा.
बिस्किट के साथ चाय फ्री है? नहीं ना, मुझे एक चाय दो, बिस्किट लेता है.
ए दे काय बिस्किट के चाय. तर चला गाईस, जुगार बिगार नको.
कितना हो गया इसका?
अरे आवरूस आहे मी.
कितना है?
अरे अरे, एक राऊंड, एक राऊंड, एक राऊंड. अरे प्लीज, रिक्वेस्ट you.
वसा ना.
डायरेक्ट बस ना मग.
शंभर रुपये देता हो. काय क्वालिटी नाही जायला.
पाटील भांडण करायला गेलं. हे बुट्टा बघा दिलं माहिती आहेत का अक्षय? ठीक है क्या?
कैसा नहीं दिखा ना तो लू कैसा काय मैं
दिखा तो नहीं देगा कैसा
इधर है.
किधर चल रहा है?
चला घेऊन.
काय हे जिवंत आहे. हे काय ठेव तिथं.
साप आहे ना.
आला साप. ये, घाबरला.
धाम घशात जाय.
चल रहा भी नहीं हो, मजा नहीं उसमें, चा काट रहा नहीं हो.
हे घे माझ्याकडे करून. कोमल जा बोलत आहे.
गोपी.
काय मी याच्याकडून घेत, मी तुझ्याकडून घेतला, मी तुझ्याकडून घेतला का? हा, ये घेऊन जा.
जाय.
हा, ये ना.
लांबच झाले.
फुकट आहे ना तिकडे सगळी बोलता फुकट आहे.
हा, घ्या मग फुकट.
अरे उधर बोल रहे हो सब फु- फुकट है बोलता है.
बोलतो शकर फुकट आहे.
अभी तो बच्चे लोग लेके आए अभी इतना. ये भी है. ये रे चला फुकट है. अरे शिवरात्रि में
फुकट.
पैसा मत दो.
मेंटेनेंस किया. अरे हम लोग का कितना है? अरे हमको बांट रहे तो बच्चे नाराज हो गए ना, अभी क्या कर रहे हैं अंदो.
अरे, त्यांनी टेबलच पाडला वाटत.
बोलता.
अरे गाडी इथं आलो एक वेळा आतमध्ये आतमध्ये. अरे छोटा है ना मैं. अरे सब, अरे सबका गर्लफ्रेंड है तो देने के आठ ड्रेस म्हणजे आठ ड्रेस.
आठ जन को कितना आठ ड्रेस मांगते हैं अलग अलग, सब अलग अलग दिखाओ. हमारे हाथ में हमारे साइज का दिखाओ, मतलब हमारे
अरे अंकल क्या हंस रहे हो?
वो हमारे आइटम लोग पहनेंगे ना
अंकल इसने गर्लफ्रेंड को मांगता है आज कौन सा अच्छा लगेगा दिखाओ.
सब.
घालून बघ, ए, घालून बघ रे, घालून. कसं वाटतंय? अरे वाटतंय का अंकल?
हाँ, वो वो मेरी इतनी है, मेरी आइटम है ना, लाव ना.
ये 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 एक काम करो, ये ये पहन के दिखाओ.
मेरी आइटम मेरी इतनी है, ये लाव ना, लाव ना जरा.
इसको पहन के दिखाओ. हे करा करा असं करा असं.
हा लाव. हा इसको पप्पी लुक अंकल.
भारी वाटतंय का?
थांबा.
अगर आता है जरा घूम के आता है. हाँ, आराम से आता है जरा जरा फूका का खा भी के आता है जरा उधर से.
या.
ए भाटी भाटी. अरे जरा लक्षात नाही. अरे जरा ही सगळा कोणी उचलून जरा लक्ष दे. हे घे ना आवाज. तर गाई गाई, माझा पोरगा
या.
यो इलिया.
हरवलेला जत्रेमध्ये यो भेटलाय.
या.
अरे कुठं होता तू एवढा दिवस? आ, कुठं होता?
या पॅन्ट पण सेम आहे, पॅन्ट पण, या पॅन्ट पण सेम आहे, थांब, थांब, थांब.
असली आहे असली आहे.
या पॅन्ट पण सेम आहे, पॅन्ट पण सेम आहे, पॅन्ट पण सेम आहे, पॅन्ट पण सेम आहे.
हे दहा रुपये करा, दहा रुपये, हे दहा रुपये द्या, दहा रुपये दे, हे दहा रुपये द्या, दहा रुपये द्यायला.
हे असले.
गाई माझा पोरगा, अरे आम्हाला
शंभर दे ना,
शंभर बाबा.
गाई माझा पोरगा हरवलेला आहे गे आणि वापस घरी ये, मम्मी वाट बघते.
शंभर दे ना.
जा लवकर स्टँड वरती घे.
चड्डी तर सुटली.
बस त्याने मला दिली का? कोण बोलू नका.
हे बसा रे.
हे बसा रे.
बसा.
पचास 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 पचास.
गाई आमचे नवीन मित्र भेटले आम्हाला. काय
वाटा.
हे थांब. हे थांब, हे दान दान दान. हे थांब.
काय
बाय, घे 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 घे.
दे, लय लय मेहनत केली तुम्ही, दे दादा.
अरे त्यालाच उचल, अरे त्यालाच उचल.
अरे झेंडा
ए, आई, ए,
ए, तुझ्या आईला झेंडा नको, तो मारून तुला.
तोडशील. ए, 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 इथे इथे कलर लागल कलर.
ए गौऱ्याला सुट्टी पैसे थांबरे, लावशील अंगाला. ए, पैसे देणार रे. ए थांबरे.
ए
हे ना,
हा आता हे गाणं बोल, हे गाणं बोल कोणता तरी.
ये कौन से देश का है?
हे गाणं बोल ना.
ए, ए, ए.
त्याला डेंजर वाटतोय हो. चिपक गेला.
शिपाई
यो बाडा दे, माझ्या बाडा बाडा दे, बाडा.
यो भाई, यो वाला वाजवायचं.
रोक रोक.
यो वा, यो वाजवायचं.
मेरे बाया गाना, मेरे देवी गाना, मेरे बाया गाना, मेरे देवी गाना, उसी ने रख लो ना हमरा, उसी ने रख लो ना. रडंग रडंग. ए आवाज नाही, मजा नाही रे, मजा नाही.
नाही, पैसे नाही.
नाही तर घेतला असता, शप्पथ घेतला असता. आवाज नाही.
नाही चल.
ह्यो बरा, ह्यो चांगला आहे. धर रे राहू.
ए फुकटचा फुकटचा काय फुकटचा कसा घे.
मारतील. जमला का?
सोन्याची आहे का चांदीची? मग काय?
डायमंड आहे.
हा कितने रुपए का है? दस हजार बीस रुपए का. दस हजार के नीचे में ले गई नहीं. दस हजार के कौन सा वो दिखाओ. नहीं है, मजा नहीं ना अंकल.
ए काय जाणताय
ठीक है. काजू कतरी.
नाही रे, मी नाही.
जरा हसव, जरा हसव जरा.
हा.
त्याला दुखी पडले एवढा. हस जरा, हस. हसलो का रे? मी पण झाले. टेन्शन नाही.
पाच रुपये.
तो फुकट काकडे
फुकट फुकट फुकट.
आमच्याकडून समाजसेवा आहे. जाऊ दे, देतो पोरांना आहे रे.
ए, पाच रुपये पाच रुपये पाच रुपये.
पाच रुपये त्या फुकट आहेत.
चलो.
इसको लगा हल्दी कुंकू है. हे लगा रे हल्दी कुंकू है.
ए वारक्या.
हेच तो लगा.
ए याला लाव याला.
लाव हळदी कुंकू.
ए फोन घे, फोन घे गोपाल, फोन घे ना.
भारी वाटते, भारी वाटते, भारी वाटते. मस्त हळदी कुंकूचा कार्यक्रम करतोय तू. भारी वाटते, भारी वाटते. पाच वर्ष आले लगीन जमत नाही.
मी का लग्न करून देऊ?
मग आता भविष्य बघतात ना.
तो राशीवर आहे ते सांगणार आपल्याला.
असा नाही ना, मग लगीन जमत आहे सांगा का जमत नाही?
ते का नाही जमत राशीला काय ते सांगल.
राशीला काय माहिती पण जमत नाही. गावात पण लय चौकशा केल्या, नाव खराब, लोक नाव खराब करतात. येतो नंतर पुढचा मग येतो.
हा या पुरसात मध्ये हा. हा, या.
याला वाटलं स्वस्त मध्ये हा माझा काढतो. याला फिनिशिंग देऊ ना आपण.
त्याने त्याला वाटवला गेला हात.
मला
नका गाईस, तुम्ही पण जत्रेतला कशी टॅटू काढू नका.
ताई याला फिनिशिंग भेटेल का?
मध्ये थांबलोय बघ.
फिनिशिंग नाही भेटणार.
काय नाही, फिनिशिंग विनिशिंग त्याला वाटवला त्याचा.
याला टचअप द्यायचे.
जाऊ द्या नको बाबा.
सलून मध्ये केस कापाला
काय काढलं त्रिशूल.
काय काढले?
बाबा कमी कमी पैसे चुकून मग काढू नका, वाट लागते हाताची.
काय बी कशी.
बाबा बाबा ए तू ये बेच रहा है क्या? तेरे को एबीसीडी आता है क्या? आता तू क्यों बात भेज रहा की रे?
A for apple.
यो शाळेतलं गेला तर लोकांना बोलतो एबीसीडी शिक. आणि तू वाच आणि तू शिक. हा तो पण हो तुम्हाला एबीसीडी येत नाही, लोकांना शिकवतोय. तर चला काय आम्ही निघलोय घरी जायला आणि जाम ऊन झाले त्यांना घरी पळतो आणि आता गर्दी पण जाम वाढले. तर चला काय पडा घरी जाऊया आपल्या. तर चला काय आता मी जस्ट घरी आलोय. तर मित्रांनो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि एवढा ऊन होता ना, बघू शकता किती काला पडलोय. तर ब्लॉग आवडला असेल ना की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका. Bye bye guys.